सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. बघा, मक्काचा चारा टॉपचा शेळीपालनामध्ये का महत्त्वाचा आहे, का सोपा म्हणजे शेळीपालनात मक्का चाऱ्याचं महत्त्व किती आहे? कारण तुमचं 50% भूक आणि तुमचा 50% खुराक हा बंदिस्त असो किंवा फिरस्ती असो किंवा अर्धबंदिस्त शेळीपालन असो, त्याची भूक भागवू शकतो. म्हणजे एवढं महत्त्व या चाऱ्याचं. आणि या चाऱ्याला म्हणजे काही एवढं विशेष नसतं किंवा या चाऱ्यापासून, मक्काच्याच चाऱ्यापासून बाकीची चाऱ्याची निर्मिती झाली एवढंच आहे. फक्त आपल्याला पाण्याची टंचाई असल्यामुळे किंवा पाणी जास्त प्रमाणात किंवा मक्काचा कालावधी हा कमी असल्यामुळे आपण बाकीचे नेपियर किंवा बाकीचे क्रॉसिंग गवत लावतोय. कारण मक्का 3 महिनेच राहते, 3 महिन्यात त्याची सोंगणी राहते, वाळून जाते. त्यामुळं आपण मग त्याचा मुरघास करू शकतो किंवा त्याच्या अजून शेळी पालनात काय काय फायदे ते आपण पुढे बघणार. चला, आपण आता शेळ्यांसाठी पण घेतलेले तुरे काढून, तर माझ्या शेळ्या बघा कशा खात्यात. तर बघा, आता आपल्या शेळ्यांना आपण मक्का टाकलेले, कारण मक्काचा एकमेव चारा असा की त्यांना म्हणजे सवय लावायचे काम नसते. आता बघा, बरेचसे काही शेळ्या असतात त्यांना सवय लावावी लागते, कारण मक्का चारा सहज आवडीनं प्रत्येक शेळी खात असते किंवा प्रत्येक शेळी जनावरं खात असते. मग आपण आता शेळ्यांचं मक्का चाऱ्याचं महत्त्व असा विषय आहे की प्रत्येक चारा हा मक्कापासून क्रॉसिंग झालेला नाही. नेपियर, 5G, 4G अजून बरेचसे चारे ते मक्काचे क्रॉसिंग आहे. तर मक्का हा ओरिजिनल चारा आहे. मक्का जर आपण बाकी चाऱ्यापेक्षा मक्का जर चारली ना, मक्काचा हिरवा चारा तुरे काढून किंवा पानं जरी चारले तर आपल्या शेळ्यांचे एक अंगावर एक कांती येते, चमक येते. तर मग आपण अजून काय काय फायदे आहे तर बघा, आपण शेळ्यांना मक्काचा मुरघास करू शकतो. मुरघास पण शेळ्या आवडीने खातात. आता बऱ्याच जणांच्या शेळ्या मुरघास खात नाही, कारण वास मारते ते. मग मुरघास आपण मक्का समजा 3 महिने राहते तर मक्काचा आपण मुरघास करून तो वर्षभर साठवून ठेवू शकतो. जसा जसा तो मुरघास मुरजन तसा त्याची टेस्ट येते आणि शेळ्या खूप तब्येतीत बनतात आणि चमकसुद्धा ते वजन वाढवते शेळ्यांची, पिल्लांची, बोकडांची वजन खूप फास्ट वाढवते मुरघासामुळे. तर मुरघास आता अति जास्त प्रमाणात पण चालत नाही. गाभण शेळ्यांना 2 किंवा 2.5 महिने शेळ्यांना नाही दिलं तरी चालतो, कारण मुरघासामध्ये गरमी असते, त्यामुळं शेळ्या शक्यतो घाबरू शकतात. तर 3 महिन्यानंतर आपण थोडा थोडा देऊ शकतो, अन्यथा नाही तर तुम्ही म्हणाल लागण काळापासूनच पोटभर द्यायचं, तर असं नाही. मुरघास एका टायमाला दिला तरी चालतो, सकाळी किंवा संध्याकाळी एकच टाईम द्यायचा किंवा 2 टाईम द्यायचा, दिवसभर पोटभर द्यायचं नाही. कारण एक छोटंसं 3-4 किलोमध्ये एक शेळी पोटभर फुगून जाते. आणि बघा, दूधसुद्धा वाढते. जर आपल्या दुधा शेळ्या असेल तर दूध खूप छान वाढतं शेळ्यांचं, कारण दुधाळ जनावरांसाठी मुरघास हा खूप उपयुक्त असतो. अजून दुसरा फायदा म्हणजे बघा, आपल्याला कुठल्याही प्रकारचा अतिरिक्त खर्च करावा लागत नसतो. अतिरिक्त म्हणजे खुराक, अजून बरेचसे खाद्य, अशा बऱ्याचसा तो खर्च आपला वाचू शकतो, जेणेकरून आपला त्यात फायदा होऊ शकतो.
तर अजून दुसरं गोष्ट म्हणजे आपल्याला काय मक्काचं फक्त स्टोरेज करून ठेवावा लागतो, कसलंही टेन्शन नाही मक्काचं. पण मग ते जे चीम असतात, मक्काचे दुधाला दाणे असतात, ते पण अति जास्त प्रमाणात द्यायचे नसतात. कारण काय होते, अति जास्त प्रमाणात दिलं ते मक्काचे कणसं ते दुधाचे चिकाचे, तर त्यानं काय होतं, पिल्ले किंवा शेळ्यांचं पोटात जे आंबो असतं ते पचन होणं थोडं अडचण येऊ शकते. त्यामुळे ते थोडं थोडं प्रमाणात द्यायचं सगळं. आणि जर ते मुरघासात जर मिक्स करून टाकलं तुम्ही कुट्टी करून, तर मग काही एवढी अडचण येत नाही आहे. तरी पण आपण शक्यतो काळजी घेतली पाहिजे, कारण हा मक्का चारा म्हणजे एक नंबर, सगळ्या खुराकात एक नंबर चारा असतो. अजून बरेचसे असे फायदे असतात, शेळ्यांची चमक, शेळ्यांचं वजन वाढ, शेळ्यांचे अजून आपल्याला बघा आता फिरस्ती असो किंवा बंदिस्त असो किंवा अर्धबंदिस्त असो, कारण काय होतं आपल्याला जर काम असेल तर आपण एक टोपलं भरून जर टाकून दिलं तर आपण दिवसभर आपलं काम करू शकतो, हा फायदा असतो. जर आपलं बंदिस्त असेल तर मग टेन्शनच नसतं, आणि फिरस्ती असेल आणि आपल्याला जर चरायला वेळ, शेळ्या सोडायला वेळ नसेल तर आपण सहजरित्या आपण एक दोन टोपलं टाकून दिलं की दिवसभर शेळ्या आरामशीर राहतात. कारण एवढं परफेक्ट खुराक आहे हा की शेळ्यांची भूक भागवू शकतो आणि दिवसभर त्या शेळ्या त्याच्यावर राहू शकतात. पचन होण्यात पण सोपं असतं आणि परत एवढं शेळ्यांना परत परत परेशान करत नाही शेळ्या, भूक लागली किंवा पोट खाली होत नाही. मस्त आवडीनं खातात. मक्काचा चारा असो किंवा खुराक असो, शेळ्या आवडीनं खातात. आपल्याकडे दुधाळ जनावर असतील तर त्यांच्यासाठी पण खूप मस्त असतो चारा. प्रत्येकजण हा मुरघास करतोच, कारण मक्काचा चारा 3-4 महिन्यानंतर मक्का वाळून जाते, त्यामुळे आपण मुरघास करून ठेवलाच पाहिजे. तर माझ्या शेळ्यांना प्रत्येकाची सवय आहे. परत आपण नाही समजा आपण मुरघास नाही केला तर मक्का वाळल्यावर त्याची कुट्टी करून ठेवा, स्टोअर करू शकतो. कुट्टीसुद्धा शेळ्या आवडीने खातात, वाळलेली कुट्टी. आता माझ्या शेळ्या कुट्टीवरच आहे, त्यामुळे आपल्या शेळ्या जास्त खराब झाल्या नाही. पूर्ण 100% हिरव्या चाऱ्यावर आपल्या शेळ्या नाही अजिबात. तर 3 ते 4 टाईम त्यांना सुका चारा आहे, कुट्टी निस्ती कुट्टी आहे, त्यामुळे आपल्या शेळ्या काही जास्त खराब झालेल्या नाही आहे. तर अशा प्रकारे आपण मक्काचा उपयोग करू शकतो, जेणेकरून आपला अतिरिक्त खर्च वाढेल, अतिरिक्त खर्च वाचेल. तर आपण त्याच्या मक्का चाऱ्यासोबत आपल्याकडे जर सुबाबूळ, शेवरी, हादगा, अजून शेवगा असेल तर त्यात मिक्स करून आपण टाकू शकतो, जेणेकरून मग डबल आपला त्याच्यात फायदा होईल. ते परत त्या प्रत्येक झाडपाल्याचे कंटेंट त्याच्या शरीरात जाऊन त्यांच्या शरीराला फायदा होईल. अशा प्रकारे आपण जर सुव्यवस्थित नियोजन केलं शेळ्यांचं, अर्धबंदिस्त असो किंवा बंदिस्त असो किंवा फिरस्ती असो, त्यामुळं हा आपला फायदा होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो.
आणि तुमच्या जर शेळ्या मुरघास खात नसेल तर त्यांना सवय लावणं खूप आवश्यक असतं. आता बऱ्याच जणांच्या शेळ्या मुरघास खात नाही किंवा मग बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यांना वास येतो, तर त्यांना थोडं थोडं रोज थोडं थोडं त्याच्या पुढं मांडायचं, रोज मांडायचं. एक महिनाभर जर तुम्ही त्यांच्या पुढं तर ते मुरघास दिला तर ते 1-2 दिवस चाटण, चगळण, वास घेईन, त्याच्यानंतर त्यांना हळूहळू सवय लागेल आणि मुरघास खाण्यास त्या सुरुवात करतील. कारण बऱ्याच जणांचे प्रश्न असं मुरघास खातच नाही, कारण काय होतं नवीन नवीन खातच नाही. आता माझ्या शेळ्यांना पण सवय नव्हती, पण माझ्या शेळ्यांना सवय लावली. 21 दिवसानंतर सवय लागते. कोणत्याही जर गोष्टीचा आपण सराव केला तर सवय ही अवश्य लागते. आता काही काही जनावरंसुद्धा मुरघास खात नाही, पण त्यांना सवय लावावं लागते. आता मक्काचे पानं बघा सहजरित्या खातायत, तर मुरघास तर आता करणारच आहे मी पण. मुरघास 1 एकरचा मुरघास जरी आपण करून ठेवला तर आपण 10 ते 15 शेळ्या सहज सांभाळू शकतो वर्षभर. 1 एकरचा मुरघासमध्ये बघा, एक समजा एका बॅगीला 4 बॅग मुरघास होतो, एक 1100-1100 किलोचा. तर आपण जर असं करून ठेवलं तर मग सहज आपण शेळ्यांना टेन्शन राहत नाही, आपल्याला पण टेन्शन नाही, आपलं आपलं कामाशी काम चालू राहतं आणि शेळ्यांचं पण पोट भरून जातं, जेणेकरून आपला कोणताही वेळ वाया जाणार नाही. वेळ वाचवण्यासाठी आपण हे काम करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलास नक्की इतरांना शेअर करा, चॅनलला.